रामकृष्ण हरी.
हिरव्या साडीला जरी किनार ग, हिरव्या साडीला जरी किनार ग, आंबे आला तुझा मंगळवार ग, आंबे आला तुझा मंगळवार ग. 8 दिवसाच्या मंगळवारी, 8 दिवसाच्या मंगळवारी, जोगवा मागते माहूरगडा ग, जोगवा मागते माहूरगडा. जोगावाडी ती रेणुका माय ग, जोगावाडी ती रेणुका माय ग, आंबे आला तुझा मंगळवार ग, आंबे आला तुझा मंगळवार ग. हिरव्या साडीला जरी किनार ग, हिरव्या साडीला जरी किनार ग, आंबे आला तुझा मंगळवार ग, आंबे आला तुझा मंगळवार ग. 8 दिवसाच्या बुधवारी, 8 दिवसाच्या बुधवारी, जोगवा मागते गोकुळपुरी, जोगवा मागते गोपाळपुरा. जोगवाडी ती यशोदा माय ग, जोगवाडी ती यशोदा माय ग, आंबे आला तुझा मंगळवार ग. हिरव्या साडीला जरी किनार ग, हिरव्या साडीला जरी किनार ग, आंबे आला तुझा मंगळवार ग. 8 दिवसाच्या गुरगवारी, 8 दिवसाच्या गुरगवारी, जोगवा मागते दांडगापुरी, जोगवा मागते दांडगापुरी. जोगा वाढी ती अनुसा माय ग, जोगवा वाढी ती अनुसा माय ग, आंबे आला तुझा मंगळवार ग, आंबे आला तुझा मंगळवार ग. हिरव्या साडीला जरी किनार ग, हिरव्या साडीला जरी किनार ग, आंबे आला तुझा मंगळवार ग. 8 दिवसाच्या शुक्रवारी, 8 दिवसाच्या शुक्रवारी, जोगवा मागते कोल्हापुरी, जोगवा मागते कोल्हापुरी. जोगवाडी ती लक्ष्मी माय ग, जोगवाडी ती लक्ष्मी माय ग, आंबे आला तुझा मंगळवार ग, आंबे आला तुझा मंगळवार ग. हिरव्या साडीला जरी किनार ग, हिरव्या साडीला जरी किनार ग, आंबे आला तुझा मंगळवार ग, आंबे आला तुझा मंगळवार ग. 8 दिवसाच्या शनी गवारी, 8 दिवसाच्या शनी गवारी, जोगवा मागते पंढरपुरी, जोगवा मागते पंढरपुरी, जोगवा वाढी ती रुक्मिणी माय ग, जोगवा वाढी ती रुक्मिणी माय ग, आंबे आला तुझा मंगळवार ग, आंबे तुझा मंगळवार ग.
आला
हिरव्या साडीला जरी किनार ग, हिरव्या साडीला जरी किनार ग, आंबे आला तुझा मंगळवार ग. 8 दिवसाच्या रवी गवारी, 8 दिवसाच्या रवी गवारी, जोगवा मागते गडजे जोरी, जोगवा मागते गडजे जोरी, जोगवा वाढती माळ सामाय ग, जोगवा वाढती माळ सामाय ग, आंबे आला तुझा मंगळवार ग, आंबे आला तुझा मंगळवार ग. 8 दिवसाच्या सोमगवारी, 8 दिवसाच्या सोमगवारी, जोगवा मागते भीमाशंकरी, जोगवा मागते भीमाशंकरी, जोगवा वाढी ती पार्वता माय ग, जोगवा वाढी ती पार्वता माय ग, आंबे आला तुझा मंगळवार ग, आंबे.